चेतन कसं वाटतं? लय वा- महिन्यात आज मी व्हिडिओ बनतो, कसं तरी वाटतं आज मला, पण नुसती लोक बघतात मला पण लाज वाटतं आली काय माहिती.
मला असं वाटतंय त्या बैलांपेक्षा मला आहे ना पोरी दिसायला पाहिजे ना, अशा भरभरल्या भर भरभरल्या नुसत्या पोरी,
मग तुला कुठे
तेव्हा मला आहे ना बघायला अशी मजा येईल.
अच्छा, अजून काय तुझी इच्छा आहे ते पण तुझी इच्छा पुरे करू आपण.
अजून त्यातल्या दहा एक वीस पोरी नुसत्या माझ्याकडेच बघायला पाहिजे, अशी इच्छा आहे माझी मनापासून.
अच्छा बरं, दाखव तुझ्या मम्मीला व्हिडिओ. आई बरं, ही व्हिडिओ ना दाखवली तर हारलो, ट्रिपल राईस घालायला लागेल.
गप
म्हणा ते मम्मीला दाखवणारच व्हिडिओ.
नाही रे,
व्यवस्थित नेरा अड्डा पूर्ण भरलाय. फक्त एवढाच आहे का मला जास्त आज व्हिडिओ बनवता येत नाही, कारण का खूप दिवसानंतर बनवतो व्हिडिओ.
नाही रे, दाखवू बिकू नको, दाखवू बिकू नको.
लाज वाटतं कशी तरी, पब्लिक पण बघतंय
सॉरी सॉरी पब्लिक सॉरी,
आणि सांभाळून घ्या. फक्त तुम्हाला पूर्ण अड्डा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
सांभाळून घ्या, सांभाळून घ्या,
अंड अंडा नाही, अड्ड्याच्या मागचा पूर्ण तुम्हाला आपल्या व्हिडिओमधनं बघायला भेटेल कुठं बैला असतात.
सांभाळून घ्या. बैलासोबत कोणाजवळ पोरी पोर पण असतील त्यांच्या बैलांच्या मालक मालकाचं, त्यांच्याकडे लय पैसा असतील, त्यांची पोर पटल्या पटेल तर मला लय बरं होईल.
चल आता दुसरा
माझ्याकडे पण थोडंफार पैसे आहेत बघा, कोण बैला.
जाकी बाबू, तू कधी ब- बैल हाकलशील का नाही? हा प्रॅक्टिस चालू आहे ना मैदानात? लगेच बैल जाईल मामा तुमचा, पराग मामा.
तर आमचं
आणि ती वारली गाडी बघ कामाची ना.
सुंदर शरद जमलेली आहे. ही पहिले उचल घ्या, दुसरीला पुकारतो लगेच.
खाली तिथं कोणाचं लागलं बघा ना, खाली जरा मध्ये बघा तो. बोल भाऊ बोल. अमर शेठ मस्तर, अमर शेठ वा- आणि पेंडिंग मध्ये पंचाने बघून सांगितलेलं आहे, पेंडिंग मध्ये पंचाने बघून सांगितलेलं आहे.
फिरता नाही बा आली.
बघितलं ना? उजवी साईड उजवी दोन बाजल्या अर्धा गोंडा सहा हजार स्वतःची बैल त्यांना आजच्या मैदानात जोड द्या. या चारही बिंजोला जोड द्या आजच्या मैदानामध्ये. एक उदार आजचे मानकर त्यांच्याकडनं शंभर सहसी. पुन्हा मैदानावर गाड्या.
फक्त आपल्या समोर नेरा अड्ड्यामध्ये आले नवीनच बैल आहे. भाऊ काय नाव?
रायबान बोरल्याचा.
कुठला बैल आपला? बोरलाचा. किती शर्यती झाल्या यावर्षी
तीस प्लस झालं,
आणि जिंकल्या किती?
पंचवीस प्लस जिंकल्या.
पंचवीस प्लस. आता लागले का शर्यत?
आता आमची चालले खालची एकदा गाडी.
पैरा कोण याचा?
पायरा पाटील आहे.
योच का? याचं काय नाव?
पाटील पाटील घरचा.
पाटील. कुठला? घरचाच का? अरे वा. किती याच्या किती झाल्या शर्यती?
त्याच्या दहा आल्या,
दहा झाल्या. जिंकल्या किती याच्यातल्या?
दहा मधला सात जिंकल्या.
ओके मस्त. कोण आहे आता पाय कुठल्या शर्यत लागले? कुठली आहे जोड आहे? कामोटाची का? ओके, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. अक्की बाईची बाईला आहे ती. अक्की बाई.